पहिला दिवशी पहिला दिवस ब्रह्मा विष्णू आणि महेश खास अनुसया पोटी आले जन्मास जो बाळा जो जो, रे जो अनुसया पोटी आले जन्मास जो बाळा जो जो, जो। दुसऱ्या दिवशी झाला आनंद नाचू लागले मुनी नारद चंदन बुका लावी लागंद, दत्त बाळाचे चरण वंदीन जो बाळाजो जोरे जो, जो, जो। बाळाचे चरण वंदीन जो जोरे जो, जो, जो। तिसऱ्या दिवशी आनंद मोठा स्वर्ग कैलासी वाजली घंटा पाची अमृत सोन्याचा वाटा नगर जनाशी सुंटवडा वाटा जो बाळा जो रेजो रे जो। नगर जनाशी सुंटवडा वाटा जो बाळा जो, जो रेजो चवथ्या दिवशी चंद्र चंद्रपूजेचा प्रकाश पडला माली सूर्याचा नव लक्ष तारे प्रकाश चंद्राचा जसा झळक तो हिरा रत्नाचा जो बाळाजोजो रेजो जसा झळक तो हिरा रत्नाचा जो बाळाजोजो रेजो पाचव्या दिवशी दत्त दिगंबर सर्वांगाशी ती विभूती सुंदर शंकर चक्र गदा घाली अलंकार गळा शोभे हो सुमणांचे हार जो, बाला जो जो रे जो गळा शोभे हो सुमणांचे हार जो, जो जो रे जो सहाव्या दिवशी नारद बोले अत्रि ऋषींचे भाग्य उजळले कुरुदेव हो जन्मास आले पंचामृत तेते वाटले जो बाळा जो, जो रेजो पंचामृत ते, ते वाटले जो बाळा जो, जो रेजो सातव्या दिवशी इंड तावन केळी नारळ चाफा चंदन नाच मांडला मोर हमस जो बाळा जो, जो रे जो नाच मांडला मोर हमसोबाजो जो, जो, जो रेजो आठव्या दिवशी कल्प तरुला आसन बघा घाली बसण्याला आठव्या दिवशी कल्प तरुला आसन बघा घाली बसण्याला कामधेनू हो नित्य सेवेला जो बाळा जो जो, जो। कामधेनू हो सेवेला जो बाळा जो जो, जो। नव्या दिवशी बोले गणपती औदुंबर खाली दत्त वैसती दत्ता मागून वृक्ष पूजती तया होई हो पुत्र संतती जो बाळा जो जो रेजो तया होई हो पुत्र संतती जो बाळा जो जो रेजो दहाव्या दिवशी स्नान काशीला अन्न प्रसाद गडाला दहाव्या दिवशी स्नान काशीला अन्नप्रसाद गडाला स्मरण केले हो केदार लिंगाला प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो, जो जो बाळाजो जो प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो बाळा जो जोरे जो बाळा जो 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 बाळा जो जो धन्यवाद